Choose the correct meaning of the phrase. फ्रेजवरचा प्रश्न आहे. काय म्हटलंय? To thrive in the given example. ही थ्राईव्हचा अर्थ या ठिकाणी काय होतोय? The plants growing in deserts can thrive without water. म्हणजे वाळवंट असतं त्या ठिकाणी पाण्याशिवाय ते वाढू शकतात. मग हे जे थ्राईव्ह आहे, पेरिश, सर्वाईव्ह, सकम, डाय. एक शब्द आपण वारंवार ऐकतो. खाली ऑप्शन काय दिले बघा, only C, only B, only D, only A. तुम्हाला सर्वाईव्ह करायचंय, काय करायचंय? जगायचंय, वाढायचंय, त्यालाच तुम्ही थ्राईव्ह असं म्हणतायत. ओनली बी हे तुमचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. काय आहे याचा अर्थ? A verb that generally means to grow or develop successfully, त्यासाठी टू थ्राईव्ह वापरला जातो. टू फ्लरिश ऑर प्रॉस्पर, प्रगती होणं वगैरे आपण म्हणू शकतो. सिनॉनिम म्हणाल तर flourish, prosper, succeed, boom, develop, grow याचे सिनॉनिम झाले. आता वाढत नाहीये म्हणजे काय होतंय मग? फेल होतंय, लँग्विश होतंय, डिक्लाइन होतंय, वायदर होतंय. अँटोनिम सुद्धा आपल्याला माहीत असले पाहिजे.